मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सर्व मित्रांसाठी आनंदाची बातमी. बघा मित्रांनो, कालावधी वाढीचा GR आला असून सदर जी आरमध्ये नेमक्या अटी व शर्ती काय ते समजून घ्या. तसेच यापूर्वी ज्यांचा कालावधी पूर्ण झालेला आहे त्यांचा कालावधी नेमका कसा वाढेल व त्यांना त्याच ठिकाणी मिळेल किंवा नाही ते देखील व्यवस्थित आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. बघा मित्रांनो, या ठिकाणी कालावधी वाढीचा GR दिला आहे. बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत हा GR आहे मित्रांनो दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा. या जी आरमध्ये नेमकं काय म्हटलं आहे ते बघा, खाली दिलं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणाचा कालावधी अकरा महिने करण्या याद्वारे मान्यता देत आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत सद्यस्थितीत जे उमेदवार कार्यप्रशिक्षण घेत आहेत त्यांचा कार्यप्रशिक्षण कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून अकरा महिने असा असेल. तसेच ज्या उमेदवारांचा सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी यापूर्वीच पूर्ण झालेला आहे अशा उमेदवारांना पुढील पाच महिन्याच्या प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेत रुजू होता येईल. सदर उमेदवारांना संबंधित आस्थापनेत पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून पाच महिन्याच्या कालावधीसाठी कार्य प्रशिक्षण अनुज्ञेय असेल. सदर आस्थापनेत नवीन प्रशिक्षणार्थी रुजू झाल्याने पूर्वीच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी संबंधित आस्थापनेत जागा उपलब्ध नसल्यास संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी सदर प्रशिक्षणार्थ्यास इतर आस्थापनेत उर्वरित पाच महिन्यांच्या कालावधीसाठी कार्य प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी. तसेच अशा प्रशिक्षणार्थ्यास इतर आस्थापनेत कार्य प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यास कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवल्यास सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी आपल्या स्तरावरून निर्णय घ्यावा. म्हणजे मित्रांनो, ज्यांचा कालावधी पूर्ण झालेला आहे व त्यानंतर त्या ठिकाणी दुसरा उमेदवार रुजू झालेला असेल त्यांना इतर ठिकाणी पाच महिन्याचा कालावधी देण्यात येईल. पुढचं महत्त्वाचं बघा मित्रांनो, प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणासाठी यापूर्वी रुजू झालेल्या यापुढे नव्याने रुजू होणाऱ्या उमेदवाराने तो संबंधित आस्थापनेत तसेच सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात यापूर्वी कधीही कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याबाबतचे तसेच कुठल्याही हितसंबंधाशी संबंधित नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र रुजू होतेवेळी संबंधित आस्थापनेस सादर करणे अनिवार्य राहील. संबंधित आस्थापनेने कार्य प्रशिक्षणासाठी रुजू होणारा उमेदवार यापूर्वी सदर आस्थापनेत अथवा सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याचे प्रतिज्ञापत्र सादर करणे अनिवार्य राहील. सदर दोन्ही प्रमाणपत्र संबंधित आस्थापने उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून पंधरा दिवसाच्या आत देणे बंधनकारक राहील. म्हणजे मित्रांनो, सदर प्रशिक्षणार्थी इतर ठिकाणी जर कधी लाभ घेता घेत असेल तर त्याला या कार्य प्रशिक्षणाचा लाभ घेता येणार नाही, असं त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणजे दोन लाभ त्या ठिकाणी घेता येणार नाही. संबंधित आस्थापनाने त्यांच्याकडील उमेदवाराचा कार्य प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर सदर प्रशिक्षणार्थ्यास रोजगार मिळवून देण्याच्या दृष्टीने मार्गदर्शन करावे, असे या ठिकाणी नमूद केलेलं आहे. पुढचं महत्त्वाचं बघा मित्रांनो, या ठिकाणी प्रस्तुत शासन निर्णयातील तरतुदींची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी पूर्णपणे आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता यांची राहील. म्हणजेच मित्रांनो, GR आलेला आहे, आपला काला कालावधी वाढलेला आहे. सर्व मित्रांना पुनश्च एकदा हार्दिक अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.